शिवाजीराव भोसले सांगायचे एका ठिकाणी, आमच्या डोक्यावर आभाळ आहे, त्याचा रंग निळा आहे, तो स्वतःला कधीही बौद्ध म्हणून घेत नाही. सूर्य मावळतीला झुकल्यानंतर त्याचा रंग भगवा केसरी होतो, तो स्वतःला कधी हिंदू म्हणून घेत नाही. हा निसर्ग हिरवा आहे, स्वतःला कधी मुसलमान म्हणून घेत नाही. कारण हे सगळे एकाच निसर्गाचे घटक आहेत. तसं आपण सुद्धा एकाच भारताचे सगळे नागरिक आहोत. प्रथमता आणि अंतिमता सुद्धा आपण भारतीय असलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं, मुसलमान या शब्दाचा अर्थ आहे मुसल्लसे इमान, ज्याचा इमान जिवंत आहे तो मुसलमान. सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि बरकातू. ईश्वर सगळ्यांचं कल्याण करो हे सांगणारा धर्म कधी आतंकवाद निर्माण करू शकत नाही. पण दुर्दैव आमचं आहे, दंगली करणारे धर्मग्रंथ वाचतच नाहीत, आणि ज्यांनी आपापले धर्मग्रंथ तरी वाचले ते कधीच दंगलीत सहभागी होऊ शकत नाहीत. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथीयांनी तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. पुस्तकं किती आहेत घरात? संविधान वाचलं का? बाबासाहेबांची शपथ घेऊन सांगा, हात वर करा कोण कोण संविधान वाचलं नाही हो. इतकेच हात वर, हात खाली करा. नाही नाही नाही. अहो, मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबांना एका मित्रानं प्रश्न विचारला, अख्खं जग झोपलं बाबासाहेब, तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं, अरे पिढ्यानं पिढ्या आमचा समाज झोपलेला होता, त्याला जाग करायचं असेल तर कुणीतरी जागलं पाहिजे रे. हे बाबासाहेब आंबेडकर आम्हाला कळले पाहिजे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र देताना सुद्धा बाबासाहेबांना सगळ्यात आधी शब्द वापरलाय, शिका. अहो, बराक ओबामा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष भारतात आला, संसदेत बोलला, पाच मिनिटं दहा मिनिटं जो काही बोलला त्याच्यातलं सगळ्यात महत्वाचं तो एकच बोलला की आम्ही संधीची समानता मानतो. America is with you shoulder to shoulder. America खांद्याला खांदा लावून जगासोबत उभी आहे, कारण अमेरिका संधीची समानता मानते. अमेरिकेला विश्वास आहे की प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या प्रगल्भतेनुसार त्यांची त्यांची जागा मिळवतात. आणि यासाठी आमच्याकडं सगळ्यात मोठं जगातलं उदाहरण हे तुमच्या देशातलं आहे, ते म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर. आणि ते जर आमच्या देशात जन्माला आले असते तर त्यांना आम्ही सूर्य म्हणून संबोधलं असतं. हे बाबासाहेब आंबेडकर जर आम्हाला कळत असतील, अहो एका खोलीमध्ये रमाई माता आजारी आहे तर दुसऱ्या खोलीमध्ये बाबासाहेब आंबेडकर जर वाचन करू शकतात, एक एक लेकरू गेलं बाबासाहेबांचं, तरी सुद्धा बाबासाहेबांनी वाचन थांबवलं नाही हो. हिंदू धर्माला विरोध करावा लागला, धर्मांतराची लाट उसळली. छप्पनला ज्या वेळे धर्मांतर झालं ना, एका न्यूज रिपोर्टरनं विचारलं बाबासाहेबांना, आता म्हणे सगळा हिंदू समाज कुणाच्या विरोधात असेल म्हणे, तर सगळ्यात जास्त तुमचा विरोध करतोय, तुम्हाला वाईट वाटत नाही का? बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिलं, मी पुस्तकं जी बाबासाहेबांची वाचली ना साहेब, त्याच्यात माझी आत्मकथा पुस्तक जर तुम्हाला सापडलं, धनंजय किरांनी सुद्धा खूप सुंदर लिहिलं, पण बाबासाहेबांचं जर माझी आत्मकथा पुस्तक सापडलं ना, ते वाचताना डोळ्यात पाणी येईल हो. बाबासाहेब म्हणतात कधी कधी हा सगळा प्रकार बघून असं वाटते लाथाडून द्याव आणि निघून जाव कुठंतरी, तरी तुम्हाला प्रश्न पडेल की मग मी हे सगळं सोडून जात का नाही? माझ्या बांधवांनो, मी कुठेही जाऊन सेटल होऊ शकतो, राहू शकतो, जगू शकतो, पण मला माझ्या अस्पृश्य बांधवांना सोडून जाता येत नाही, त्यांना सोडून एकटं मला कुठं जायचं नाही. हे बाबासाहेब आंबेडकर आहेत, लक्षात ठेवा. ते न्यूज रिपोर्टर म्हणे हिंदू धर्म सगळ्यात जास्त तुमचा विरोध करतोय, तुम्हाला वाईट वाटत नाही का? बाबासाहेब म्हटले मला वाईट वाटत नाही, कारण भविष्यात जेव्हा कधी यातले बुद्धिमान लोक इतिहासाची पानं चाळून बघतील त्यावेळेस त्यांना लक्षात येईल या देशाचा खरा सच्चा सेवक म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर होते. त्या न्यूज रिपोर्टरनं परत प्रश्न विचारला, जर असं झालंच नाही, बुद्धिमान लोकांनी इतिहासाची पानं चाळून बघितलीच नाही तर? बाबासाहेब म्हटले तरी मला वाईट वाटणार नाही, कारण ज्या अस्पृश्य बांधवांसाठी मी आयुष्यभर लढलो, झगडलो, त्यांच्या काळजामध्ये मी आज चंद्र सूर्य वास्तव्य करत राहील. हे बाबासाहेब आंबेडकर आम्हाला कळणं गरजेचं आहे. वेशीवरल्या पाचोळ्यातून, वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली. बाबासाहेब आंबेडकर साधा माणूस नाही हो. अहो रमाई माता शेवटी आयुष्याच्या म्हटल्या मला एकदा पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे. हो बाबासाहेबांपुढं किती मोठा धर्मसंकट पडलं ते.
शेवटची इच्छा आहे पत्नीची, आणि इकडे आपण चळवळ सांगतोय लोकांना, या धर्मांध चळवळीतनं बाहेर आणण्याचा प्रयत्न चालू आहे. काय म्हटल्या रमाई माता? शेवटची इच्छा आहे पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे. अशा दुविधा मनस्थितीमध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला निर्णय कसा घ्यावा सांगितलं. बाबासाहेब म्हटले, अगं रामू, त्या पंढरपूरच्या विठ्ठलाला आपला स्पर्श चालत नाही रामू, आपला विटाळ आहे त्याला. आपण ज्ञानाची परत नवीन पंढरी निर्माण करू, जिथल्या विठ्ठलाला आपल्या स्पर्शाचा विटाळ असणार नाही रामू. हे बाबासाहेब आंबेडकर कळणं गरजेचं आहे. वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. काळजाचे कान करा बरं. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू. येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी, फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझी आचरणासी. वर्गाच्या बाहेर बसवलं ना, वर्गात बसवलं, जर ती चपला काढतात लोक तिथं बसवलं, एवढा अपमान बाबासाहेब आंबेडकरांचा झाला हो. पण म्हणून काही देशातल्या लोकांचा द्वेष केला नाही हो बाबासाहेबांनी. जर्मनीमध्ये हिटलर नावाचा माणूस जन्माला आला, त्याच्या पिढ्यांवर अन्याय झाला, त्यानं शस्त्र उचललं, ऐंशी लाख लोक मारून टाकली. बाबासाहेबांच्याही पिढ्यांवर अन्याय झाल्या, पण माझ्या बाबासाहेबांना शस्त्र उचललं नाही, लेखणी उचलली आणि भारताचं संविधान जगाला दिलं. लक्षात ठेवा, हे बाबासाहेब कळणं गरजेचं आहे. किती सुंदर लिहिलं मग अशी आबेद भाऊ ना की कोई चिल्ला कर कोई चीख कर चला गया, कोई स्कूल से जिंदगी का सबक सीख कर चला गया. एक लड़का स्कूल के बाहर बैठकर इस भारत की तकदीर लिख कर चला गया. भारत वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी, फळ्यावरून अक्षरे उतरली, आली तुझी या चरणासी. त्याच अक्षरांवर देशाची, साहेब त्याच अक्षरांवर देशाची घटना अवतरली. वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू. चवदार तळ होतं का ते? बाटलेलं पाणी होतं ते, जातीयता होती त्या पाण्यात. बाबासाहेब आंबेडकरांचा स्पर्श झाला आणि ते पाणी शुद्ध झालं, निर्मळ झालं, चवदार झालं. लक्षात ठेवा, मनुस्मृती बरोबर होती म्हणतात काही काही लोक झेंडूबाम. ज्या मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे, महिला कुमारिका असू द्या, तरुण असू द्या, ज्येष्ठ असू द्या, कुठल्याही परिस्थितीत महिला ही स्वतंत्र राहता कामा नये. महिलांना पाप क्षालनाचे मंत्र उच्चारण्याचा अधिकार नाही, त्यामुळं त्यांना स्वर्ग प्राप्त होऊ शकत नाही, त्यांचे पापच नष्ट होऊ शकत नाही. स्त्री ही नरकाचं द्वार आहे असं सांगणारी मनुस्मृती जाळण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. मी अख्खी मनुस्मृती वाचली, मला त्याच्यात फार काही ॲक्सेप्ट करण्यासारखं दिसलं नाही. आणि बाबासाहेबांनी जाळली म्हणजे अहो ब्राह्मण समाजाची लोकही होते जाळण्यामध्ये. एक एक पान वाचायचे, पटलं का नाही पटलं टाका मग आगीत, अशी करून जाळली ती मनुस्मृती. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू, महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू. परंपरेच्या चिखला मधली, जातीयतेच्या चिखला मधली नौका चालवली. वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. जिथे जिथे तू शिकला ते सगळे मान तुला देती. देतात ना मान? अख्ख्या भारतामध्ये भारत ओळखला जातो गौतम बुद्ध, विवेकानंद आणि बाबासाहेब आंबेडकर या लोकांमुळे ओळखल्या जातो. लक्षात ठेवा. अहो ज्या कोलंबिया विश्वविद्यापीठामध्ये शिकले बाबासाहेब आंबेडकर, त्या विद्यापीठानं ठरवलं शंभर बुद्धिमान शिकून गेलेल्या विद्यार्थ्यांची यादी काढायची. त्याच्यामध्ये अल्बर्ट आईन्स्टाईन सारखी लोक होती. त्याच्यात भारतातलं एकच नाव होतं, ते नाव म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर.
नंतर त्यांनी ठरवलं फक्त दहाच लोक काढायची. त्या दहा लोका लोकांमध्ये सुद्धा बाबासाहेबांचं नाव होतं. नंतर त्यांनी ठरवलं एकच नाव काढायचं, सगळ्यात बुद्धिमान, आणि ते नाव होतं भीमराव रामजी आंबेडकर. जिथे जिथे तू शिकला ते सगळे मान तुला देती, तुझ्यामुळे ही जगास कळली बुद्धाची धरती. भारत रत्न या बहुमानाची, भारत रत्न या बहुमानाची उंची वाढवली. वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना. एक वेळ आली, या जगाचा निरोप घेतला बाबासाहेबांनी, पण आपल्या सगळ्यांच्या काळजामध्ये सूर्य पेरून गेलेले आहेत बाबासाहेब आंबेडकर. आपल्या लेकरांना तुम्ही एक भाकर कमी खाऊ घाला, पिझ्झा, बर्गर, समोसा, कचोरी, पाणीपुरी याच्यापासनं लांब ठेवा, पण आपल्या लेकराला तुम्ही बुद्धिमान बनवा, वाचक बनवा, पुस्तकं घ्या, पुस्तकं घरी ठेवा, लेकरांना शिकवा, पोरांना कलेक्टर I P S बनवा. बाबासाहेबांना याच्यापेक्षा मोठं काहीच अभिवादन असणार नाही. मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना. किती लोक होती साहेब बाबासाहेब गेले त्यावेळेस अंत्ययात्रेला? अठरा ते बावीस लाख लोक होती हो. त्यावेळेची लोकसंख्या बघता एक विश्व रेकॉर्ड होता तो. मोबाईल नाही, इंस्टाग्राम नाही, व्हॉट्सअप नाही, कुठून एवढी लोक आली? हो, बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलं माणसाचं कर्तृत्व हे त्याच्या अंगावरील वर्दीवरून ठरत नाही, त्याच्या अंत्ययात्रेला जमलेल्या गर्दीवरून ठरतं. मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना, जळत राहिला किती र बाबा सूर्य आम्हाला देताना. जाताना तू तुझी लेकरे, जाताना तू तुझी लेकरे बुद्धाला सोपवली. वा भीमा लेकरांसाठी तू, मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना, जळत राहिला किती र बाबा सूर्य आम्हाला देताना. जाताना तू तुझी लेकरे, जाताना तू तुझी लेकरे बुद्धाला सोपवली. वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली, हयात घालवली, रवावा स्वप्ने वाचवली.